हाय फ्रेंड्स, आज मुलांना खायचा होता पिझ्झा, तर मग म्हटलं बाहेरून ऑर्डर करण्यापेक्षा घरच्या घरीच बनवूयात पिझ्झा. चला तर मग पाहूयात पिझ्झाची रेसिपी. यासाठी मी घेतलं होतं टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च आणि पनीर व्यवस्थित कट करून घेतलं होतं. त्यासोबतच घेतलं होतं व्हेज मेयोनीज आणि पिझ्झा सॉस आणि पिझ्झा बेस. तर मग आपल्याला बनवायचा होता पनीर पिझ्झा. तर पनीर पिझ्झा बनवण्यासाठी पहिल्यांदा आपण पनीर छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून पनीरचे तुकडे छान असे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे होते आणि या साईडला ठेवलं होतं कढईमध्ये मीठ गरम करण्यासाठी. तर मग आपल्याला पनीरला छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं होतं. मग पनीरला छान असा ब्राऊन कलर आल्यानंतर पनीर घ्यायचं काढून आणि मग नंतर पिझ्झा बेसवरती पिझ्झा सॉस आणि मेयोनीज टाकून पिझ्झा बेसवर पूर्ण मेयोनीज आणि पिझ्झा सॉस लावून घ्यायचा. या प्रकारे पिझ्झा बेसवरती मेयोनीज आणि पिझ्झा सॉस लावून घेतल्यानंतर मी घेतलं होतं इथं अमूलचं चीज, तुम्ही दुसरं कोणतं पण घेऊ शकता. मग अमूलचं चीज पूर्ण पिझ्झा बेसवरती या प्रकारे खिसून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही छोटे छोटे तुकडे कट करून सुद्धा टाकू शकता, पण मी इथं खिसून घेतलं होतं. त्यानंतर ज्या आपण कट केलेल्या भाज्या होत्या, शिमला मिरची, कांदा आणि आपण ब्राऊन केलेला पनीर तो सुद्धा याच्यावरती टाकून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा टाकून घ्यायचं या प्रकारे. पाहू शकता आपला पिझ्झा एकदम मस्त असा रेडी होत आहे. टोमॅटोसुद्धा मी त्याच्यावरती टाकून घेतले आणि टोमॅटो टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला याच्यावरती चीजची एक लेअर लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता चीज या प्रकारे मस्त असं त्याच्यावरती मी खिसून घेतलं. आपली कढईतील मीठसुद्धा गरम झालं होतं ज्याच्यामध्ये आपण पिझ्झा बेक करणार आहोत. तर मग मी लगेच कढईमध्ये पिझ्झा ठेवला या प्रकारे पाहू शकता आणि मग नंतर त्याच्यावरती आपल्याला ताट झाकायचं आहे एक. आणि पहिल्यांदा पिझ्झा पाच मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतर दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती बेक करून घ्यायचा आहे. त्याचप्रकारे मी इकडं दुसरा पिझ्झासुद्धा रेडी केला होता. दोन पिझ्झा बनवले होते, पाहू शकता तुम्ही. तर मग आपला पहिला पिझ्झा बेक होता आला होता आणि मग हा आपला पहिला पिझ्झा बेक झालेला आहे आणि हा दुसरा आता ठेवायचा होता. पाहू शकता पिझ्झा मस्त असा बेक झाला. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.